कर्क रास. कर्क राशीच्या जातकांसाठी हा आठवडा थोडासा इमोशनल, भावनिक असणार असून त्यामध्ये उत्तम सुस्थिरता तुम्हाला या आठवड्यात जाणवेल. सुरक्षिततेच्या दृष्टीने देखील हा आठवडा महत्त्वाचा ठरणार आहे. तुमच्या राशीचा स्वामी चंद्र या आठवड्यात विविध स्थितीतून जाणार असल्यामुळे तुमच्या भावनांमध्ये त्याबाबत चढउतार निर्माण होऊ शकतात. तरीही तुम्ही अधिक संवेदनशील आणि अधिक काळजी या आठवड्यात स्वतःची घेऊ शकाल. अनावश्यक भावनांवर योग्य नियंत्रण करू शकाल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांना नवीन आव्हानांना सामोरे जावे लागू शकते, तेव्हा आपल्या स्वतःच्या मनाची तयारी ठेवा. तुम्ही तुमच्या मेहनतीने त्यावर मात कराल, परंतु तुमच्या उपास्य देवतेची उपासना करणं आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी कामावर लक्ष केंद्रित करा. इकडच्या तिकडच्या गप्पांमध्ये मन रमवू नका, त्यामुळे तुमच्या ध्येयापासून तुम्ही दूर जाल आणि त्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर तोंडसुख घेऊ शकतात. व्यवसायात जुने व्यवहार पूर्ण करण्यासाठी हा आठवडा चांगला असून नवीन मोठे निर्णय घेताना वरिष्ठांचा सल्ला जरूर घ्या. भागीदारीतील व्यवसायात गैरसमज होण्याची शक्यता आहे. नोकरदार व्यक्तींनी वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवणं आवश्यक असून त्यांच्या प्रत्येक सूचनेचं पालन करा. संयमाने काम करा, त्यामध्ये तुमचा फायदा आहे. आर्थिकदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार असून उत्पन्नाचे नवनवीन मार्ग या आठवड्यात तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात, परंतु त्याचबरोबर तुमचा खर्च देखील वाढण्याची शक्यता आहे. तेव्हा तुमचं नियोजित बजेट कोलमडणार नाही याचं आधीपासूनच नियोजन करा. विशेषतः घराशी संबंधित किंवा कुटुंबाशी संबंधित गरजा पूर्ण करण्यासाठी या आठवड्यात तुमचा खर्च वाढू शकतो. गुंतवणुकीसाठी घाई करू नका. दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करा. अनावश्यक खर्च टाळा आणि बजेटनुसार नियोजन करा. आर्थिक व्यवहारात स्पष्टता ठेवा. कौटुंबिक जीवनात कर्क राशीच्या जातकांना विशेष लक्ष देण्याची गरज आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत काही मतभेद होण्याची शक्यता आहे, परंतु तुम्ही शांत राहून परिस्थिती हाताळल्यास सहजपणे कुठलेही दुष्परिणाम न होता घरातील वातावरण चांगले राहील. प्रेमसंबंधामध्ये भावनिक स्थिरता आवश्यक आहे. अविवाहित व्यक्तींना नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे, पण कोणत्याही नात्यात घाई करू नका. विवाहित जोडप्यांनी एकमेकांना आदर द्या, एकमेकांच्या भावना समजून घ्या. आरोग्याच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात मानसिक ताण व भावनिक असंतुलनापासून सावध राहणं गरजेचं आहे. पोटाशी संबंधित समस्या किंवा झोपेच्या विकाराचा त्रास होऊ शकतो, तेव्हा योग्य ती काळजी घ्या. ध्यान, योगा आणि शांत वातावरणात वेळ घालवणे फायदेशीर ठरेल. संतुलित आहार घ्या, पुरेशी विश्रांती घ्या. रात्रीच्या झोपेमध्ये एकदा झोपल्यानंतर शक्यतो मोबाईलपासून स्वतः दूर राहा.
कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन व सात, शुभ रंग आहे पांढरा व चंदेरी. व कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय, येत्या सोमवारी भगवान शंकराची पूजा करा व त्याला ओम नमः शिवाय ह्या मंत्राने एकशे आठ बिल्वपत्र अर्पण करा आणि पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचे दान करा.